हा घे.
कृष्णा कुरडो.
हम्म. काय ग बाबू, गाडी चालवायची, गाडी चालवायची? नको नको, जा जा, उतर, जा जा, सोडा, जा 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 की बाबू. हा जावा जावा, बाय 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 बाय, जा जा.
का हो रडवताय?
बर नाही, चल चल चल, आलं माझं बाबा आलं.
हो का लपलं खाली, लपून बसतय.
हा मग कशी गप बसती बघ. हा सर, गाडी थोडं पुढे घेऊ दे.
यो पुढं घेऊ दे गाडी.
अव अव ग, अव ग, गाडी चालवायची ग तुला, गाडी चालवायची.
अहो ही झालं की तुटलंय की हे.
अभि दे ना इकडं.
हा, चल चालव चालव गाडी. मला माहिती आहे तुझी नाटके, गाडी चालवायची तुला आहे ना?
ठीक आहे तुझं मग काय
चालव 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 चालव. बस का, बस का, बस का? हरणा वाजव.
जत्रा द्यायला काय काय मागन.
आईस्क्रीम, चॉकलेट
बस का, बस का? हरणा वाजवा, हरणा वाजवा. अच्छा कच्चा, अच्छा, चला चला बाबू, उतला उतला, जावा. अग बाबा बाबा बाबा, आता काय खरं. कृष्ण येतो, तू ये तू ये तू ये तू ये. हा, थांब. तिला राहू दे, तू ये तू ये.
यो का रडवताय तिला?
आला माझं पिल्लो. आव गो आव गो, माझं पिल्लो. हे पण माझंच आहे की मग. ओ ओ ओ ओ गो आव गो आव गो.
<laughs>
आता कशी आम्ही गाडी चालवायची बाबू? हा?
हे नाही
बोला कुठे येणार? पंढरपूर, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, मिरज मार्गे कोल्हापूर. अग बाबा हो. ओके ओके, उतरते आता, उतरते पे, उतरते पे, उतरते आता. हम्म. ए कृष्णा, हो हो, हो, काय सांगते, काय सांगते? बघितलं का हे? हे बसलंय म्हणते हे.
त्याला उतरवा.
उतरवायचं ह्याला, दादाला उतरवायचं, उतरवायचं.
तर तिकडून बसून तिकडून बसून
हा बरं चल, एक चक्कर आणतो. ओके, आमची पिवडी गाडी चालवत्या.
चला नाही चालत
पिवड्या चालवायची गाडी. ओके, गुड गुड गुड. चला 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 चला.
गुड. चला चला, मी मी चालवतो.
ओके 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 ओके. आ बस, आता मागचा गिअर टाकतो. हा. आता आमची पिवडी गाडी चालवते, आमची पिवडी गाडी चालवते. हे ते कॅमेऱ्यात बघा सगळ्यांनी. हे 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 बघा आमचा मागचा कॅमेरा, मागचा कॅमेरा आला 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 आला, थांबला.
आय कुठे गेला?
ओके, ए उतर.
कुठे चाललाय तुला?
मैं जा रहा हूँ अभी बहुत दूर दूर जा रहा हूँ.
कुठं?
इसको ले ले.
आव कुठं सांगत आहे?
ते क्रांती माळेगाव नाना गावकरच तळ्यात मळ्यात काहीतरी ते बघायला चाललंय.
पिवड्या उतर. ए काचा खाली वर करू नका. पिवड्या उतर. ए हिला घे, चल. हे चल पूजा घे, घे शांताबाई घे, चल लवकर. कुठे गेली?
शांताबाई.
ए शांताबाई उतर.
या पोराला कृष्ण घेऊन चाललात का?
हा कृष्णा घेऊन चाललोय. ए ए उतर याला.
आणि असल्या अवतारावर
ए उतरा दोघं पण, चला. ए उतरव केला का मला, जाऊ दे केला का.
तुम्हीच घेतले दोघं दोघं.
ए उतर पोरे, चल. पिवड्या उतर. आ का ना पूजा यार, जाऊ दे यार. किती वेळ झाला टाइम बस लावलाय. कृष्णा तिकडून बस, तिकडून बस, तिकडून बस, तिकडून या, तिकडून या. हा ए उतर, उतर पिवड्या. तो तो दादा उतरला, उतर. दादा उतरला आता, उतर, उतरा.
पलीकडं इकडं ना.
ए गपकी दाखवू नको. नाही बाबू, नाही बाबू, नाही बाबू, तुला नाही, तुला नाही, ए तुला नाही, तुला तुला नाही, तुला नाही बाबू.
तुला हल हा तुला हाकलून लावत्यात बाहेर, तुला हाकलून लावत्यात बाहेर.
अगं माझं पिलं नाही ग, तुला नाही, तुला नाही. जा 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 जा. आ आ आ आ आ आ आ जाओ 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 बाबू, बाय बाय.
बाय बाय कर, बाय कर, बाय कर. जा जावा जावा म्हणा, जावा बघू म्हणा. बाय कर, बाय कर, बाय
जाओ. ओ ओ ओ ओ जाओ जाओ.
बाय कर की. नाही रुसले आता.
इथे माझ्या संग, इथे इथे जाओ. रुचू बाय रुचू, कोपल्यात बसू. <laughs> ए नको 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 नको. ए नको नको, नको, दरवाजाला दरवाजाला. चला बाय बाय. अरे तू उतर केला का कृष्णा, जाऊ दिला का? नको का, तिथं लय गर्दी असतील का. काय ना कपडे पण कसले घातल्यात ला तो. तुझं लय अवघड आहे बाबा. हो का आलेच का इकडं?
पायावर घालायचं तर काय काय बाबा, पुढे मी मला वाटतं.
Bye bye.
Bye.
चला आता मन आम्ही चाललोय कार्यक्रमाला.
आमचा लेखा मी कला म्हणा.
कोणाच्या? आ क्रांती नाना माळेगावकर म्हण.
करते गाली काल म्हणे.
काय म्हणला? क्रांती नाना माळेगावकर.
करते गाली मला कोल्हे.
क्रांती नानाने मारून काढले काढले काय क्रांती नाना माळे. चल बाय म्हण.
Bye.
Good night.
Good night.